बालक होते, विद्वान होते, बुद्धिमान होते, सिद्ध महात्मा होते, परंतु कोणाशी.
तिडके विश्व, आम्ही पत्रकार संघ दिंडोरी प- तालुका अध्यक्ष. ते काही स- छोटे छोटे मुलं आलेले आहे का- कार्यक्रमामध्ये आणि सर लोक पण आलेले, त्यांच्याशी आपण चर्चा करू. सर, आपल्या शाळेचं नाव सांगा.
अ, लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे विद्यालय सिन्नर.
आणि किती मुलं आलेले शाळेची इथे सर?
आणि सर, आपला हा जो पंचक्रोशीत हा जो सप्ताह एकशे सत्याहत्तरावा हा जो सप्ताह आहे हा जवळजवळ सव्वाशे वर्षानंतर होत आहे. आणि या सव्वाशे वर्षानंतर की इथे आपल्या सिन्नरचा एक भूषण आहे, त्या सिन्नरमध्ये एकशे जवळजवळ सव्वाशे वर्षानंतर हा सप्ताह होतो. एकोणीसशे एक मध्ये सप्ताह झाला होता, आज तो एकशे सत्याहत्तरावा आहे, म्हणजे पंचावन्नावा सप्ताह होता, आज हा एकशे सत्याहत्तरावा आहे. त्यामुळे आम्हाला सिन्नरकरांना अतिशय आनंद आहे. म्हणून आम्ही वाजे विद्यालयाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय कृष्णाजी भगत साहेब यांनी सांगितलं की आपल्या सप्ताहाला आपल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेतील विद्यार्थी गेले पाहिजेत आणि आपलं शाळेचे सहकार्य सेवा स्वयंसेवकाचं काम केलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते शंकरराव बाळाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय बाळासाहेब देशमुख सर आणि त्याचबरोबर सर्व शिक्षक मंडळी आम्ही एक त्यांनी निर्णय घेतला की आपला दररोज पन्नास विद्यार्थी आपल्याला सप्ताहासाठी पाठवायचे. त्याचप्रमाणे संस्थेतील गुरुवारी मामासाहेब दांडेकर कला भगवंतराव वाजे वाणिज्य विद्यालय आणि विज्ञान महाविद्यालय या महाविद्यालयातले विद्यार्थी आणि इतर विद्यार्थी शाळेच्या स्वतःच्या बसेस घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही जी सेवा पाहून आमच्या विद्यार्थ्यांना इतका आनंद झाला की म्हणजे आज आम्ही संध्याकाळ रात्रपर्यंत तिथे थांबतो, एवढा त्यांचा उत्साह आहे. या विद्यार्थ्यांचा खरोखर खूप कौतुक आहे. अगदी मनापासून तिची सेवा आहे ती मनापासून करतात. आज आमच्या ठिकाणी हरिभक्त परायण किशोर महाराज करत आहेत आणि या सगळ्यांनी या माध्यमातून आनंद.
विद्यालयातले सर पण आपले आले, आपण सरांबरोबर पण एक चर्चा करूया. सर, अ, बोला.
मी लोकनेते लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे विद्यालयात शिकत असून आज या सप्ताहासाठी एक सेवाभाव पण होईल आणि विद्यार्थ्यांना सप्ताह काय असतो हे एक आपल्याला विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी या उद्देशाने आम्ही इथे आलेलो आहे आणि आम्ही इथून पुढे सात दिवस सलग सप्ताहाचं सांगता होईपर्यंत आम्ही येणार आहोत.
धन्यवाद तुमच्या सगळ्या विद्यालयाचा. सर, विद्यार्थी पण आपल्याकडे आलेले आहे, आपण त्याचं नाव विचारूया.
तुझं नाव सांग, शाळेचं नाव सांग.
तुझं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव समर्थ सीताराम नागरे. मी अ, इयत्ता नववीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव लोकनेते शंकरराव बालाजी वाजे विद्यालय सिन्नर. या शाळेत मी शिकत आहे.
तुला बोलावलं गेलंय की तू स्वतःहून आलाय कार्यक्रमाला?
नाही, अ, अ, आम्ही इथे स्वयंसेवक म्हणून आज उपस्थित झालेलो आहोत. याचा आम्हाला खूप आनंद होत आहे आणि अ, आमच्या आमच्या विद्यार्थ्यांनी खूप असं मोलाचं काम केलं आहे. याने आमच्या विद्यार्थ्यांना खूप असं पुण्य भेटणार आहे.